तू काय समजते स्वतःला? तुझं लायकी पण नाही इथं राहायची.
मी दोन मिनिटं खाली गेले तर काय तमाशा लावले तू? चल जा अभ्यासाला बस.
काय ग मम्मी, काहीच करू देत नाही तुम्हाला, अशीच करते तू.
तुझं थोबाड फोडते थांब मी.
या घरामध्ये माझ्यावर कोणाचंच लक्ष नसतं, सगळे त्यांच्या त्यांच्या कामात बिझी असतात.
काय नाही श्रावणी, एकदम आगाऊ मुलगी आहे.
तू काय ग मम्मी, काय पण सांगते त्याला श्रावणीला.
तशीच वागते.
ती बघ बोलते अट्टी पट्टी बार पट्टी माझा पाला करू नको माझ्याशी भांडू. मला नको घरचं जेवण, माझ्या बापाचं घर आहे.
तुला किती वेळा सांगितलंय उलटा नाही बोलायचं.
मी नाही बोलत उलटा. मग मला खेळायला पाठवशील का संध्याकाळी?
नाही पाठवणार. हे काय असतं? असे केस बांधतात?
बांधू दे ना असं केस.
नाही बांधायचं असतं असे केस.
क्लास मधले दीदी पण अशीच बांधते केस, काहीच करायला देत नाही.